आपल्याकडं हे रत्नागिरीहून, काय नाव तुमचं?
भाऊ अभिमान सोनवणे.
सोनवणे तुम्ही.
सोनवणे.
आणि तुम्ही कुठं राहायला?
आम्ही रत्नागिरी राहायला, पण माझं मूळ गाव उमायचीवाडी, पोस्ट पात्रूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
मग आता हे तुमच्या गावचे?
आणि हे गावचे माझे शेजारी.
शेजारी.
शेजारी, पाटील घराणा.
मग तुम्ही माझे व्हिडिओ बघितले?
हा, व्हिडिओ बघितले तुमचे मी बरेच, म्हणजे पहिल्यापासून मी बघत आलेलो आहे. आणि मग मला ते सगळं तुमचं ओपन ओपन सगळं मला ते पसंत झालं सगळ्या गोष्टी.
हां हां
फसवणुकीचा असा काही प्रकार वाटला नाही. आणि मग मी हे आता मी गावी आल्याच्या नंतर मग हे बोलले असं, तर म्हणले नाही, म्हणले थांबा, म्हणले आपण जाऊ, म्हणले एक रावसाहेब सोनवणे म्हणून आहेत <laughs> आणि म्हणलं तिथे जाऊन भेटूया त्यांच्या सूचक केंद्राला. मग तिथं मग आम्ही हे करू.
याच्यात काय आणलं? हे गिफ्ट आणलं का मला?
हां, हे मिठाई आणली गोडधोड करण्यासाठी मिठाई पहिलंच बाबा, हे नको काही.
गोडधोड मिठाई.
<laughs> हा हा.
<laughs> बरं बरं.
बाकी हो हो हो.
तुम्ही शेजाऱ्यासाठी तुम्ही रत्नागिरीहून आले, फारच प्रेम दिसतं शेजाऱ्यावर.
आणि
हां.
हा, आणि संबंध आमचे पहिले घरगुती संबंध म्हणजे एकदम चांगले आहे सगळे.
हां, म्हणजे चांगले आहे त्यासाठी.
आणि आमचे गाव पहिली गोष्ट म्हणजे आमचं भूम तालुक्यात एक नंबरला गाव आहे.
हां हां.
माणुसकीला, धंद्यामध्ये आणि सगळ्याच गोष्टीमध्ये.
ती माणुसकी कळते ना तुमची, कारण तुम्ही तिथून यांच्यासाठी येता.
हा.
कोण रिकामं आहे शेजार? हां,
हम्म.
नाही नाही ना कुणी.
तुमचं कामधंदा सोडून रत्नागिरीहून उस्मानाबादला जायचं, तिथून यांना घ्यायचं, इथं छत्रपती संभाजीनगरला यायचं, परत गावाकडे जायचं.
हा, बरोबर. हम्म. हम्म.
आता हे मुलाचे बंधू का?
हे बंधू त्यांचे.
हां.
असाच मुलगा आहे.
आणि हा मुलगा तुमचा?
हा माझा मुलगा आहे.
आणि हे मुलाचे वडील?
हे मुलाचे वडील.
आणि हे मुलाचे आजोबा?
आजोबा.
आजोबा.
हम्म.
तुमच्या मुलीचा मुलगा आहे वाटतं? हां.
हा,
मुलीचा मुलगा.
तुमचं गाव कोणतं मग?
मुलीचा मुलगा. तेच तिथंच गावातली गावातच दिले.
तीच तीच
गावातच मुलगी दिली?
गावातच दिलेले आहेत मुलगी.
गावातली गावात. गावातली गावात.
हां.
गावातले गावात.
मुलींचं फार म्हणजे जरा अडचणी येऊ लागल्या आता सध्या, आहे ना?
हम्म.
बरं बरं. शेती किती काका तुम्हाला?
16 एकर, 8-8 एकर.
आठ आठ एकर.
दोन मुलं आहे, 8-8 एकर शेती ते.
हा, दोन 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 दोन.
आता हे मोठे का लहान मग?
हा लहान, ह्याच्या पाठीवरचा तो.
हां, म्हणजे मोठ्याचं झालं म्हणजे यांचा नंबर आहे.
हो.
हं?
हा, आणि एक बहीण होती, ती ही झाली, वारली.
हं. हां,
दोघच आहेत.
दोघच आहेत.
दोघच आहेत.
बहीण होती, वारली ते.
हो.
बरं बरं. काय अपेक्षा आहे? कशी पाहिजे मुलगी तुम्हाला?
मुलगी आम्हाला फक्त दिसायला सुंदर पाहिजे आणि सर्वांना सांभाळून घेणारी पाहिजे.
हं,
आलं का लक्षात?
हं, हं.
गरीबातली असन चालन, आमची दुसरी काही अपेक्षा नाही. शिकलेली थोडीफार बाबा असली तरी ठीक आहे, एक आठवी दहावी पर्यंत जरी असेल तर आधीच अगदी उत्तम.
बरं. आता तुम्हाला 16 एकर जमीन, पण मुलगीनं शेती काम करत नाही. चालते का? आजकालच्या मुलीला शेती कामात फार जीवावर येतं.
कधीतरी नाही तर बायाच्या मागे कधी बाबा आले ते, आता ते मुलगा तर पुण्याला आहे, ते राहणार पुण्याला.
हां?
ऐका, मुलगा पुण्याला, व्यवसाय त्याचा मोठा आहे तिथं
मुलगा पुण्याला आहे का?
जेजुरी.
जेजुरी, पुण्यालाच मग पुण्याच आला जेजुरी.
हां, पुण्याजवळ जेजुरी. हां.
हा, तिथं आहे तो, राहणार तिथं. पण कधीतरी बायचान्स आली तर एखाद्या वेळेस दोन बायाच्या मागे तरी उभा राहावं लागेल, जाऊन शेती आहे म्हणल्यावर.
हां. हो, हो.
<laughs>
नाही, पुण्यामध्ये काय करतो मग तो?
तो पेड्याचा त्यांचा स्वतःचा धंदा आहे. पेढा. आमच्या गावामध्ये पेड्याचा फार मोठा धंदा आहे, ट्रकनी पेढा जातो.
असं का?
हो, पेड्याचा धंदा आहे त्यांचा.
हा, पेढ्याचा.
मग तो तिथंच राहणार आहे.
हो, म्हणूनच सांगतो मी तुम्हाला.
मग काय नाही मग.
मुलीला असं ऊन माहिती पडणार नाही का कुठलं काय होणार नाही. पण मोठेपणा जर गावी आली तर तेवढंच बाबा शेतीत बायाच्या मागे जाऊन काय करतात बाया आमच्या म्हणून तरी बघून गेले तरी आम्हाला खुशी आहे.
हां हां
फक्त सांभाळून, सगळ्याला सांभाळून घेणारी असावा.
असं आहे, बरोबर बरोबर.
असं आहे.
आता ही माहिती तुमची यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक टाकली तर चालेल ना? काही अडचण नाही ना?
आम्हाला काही अडचण नाही, काही
कारण त्या माध्यमातून लोक तुमचा व्हिडिओ बघतील. हां, ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तर तुमचा संपर्क नंबर सांगा, कोणाचा द्यायचा नंबर?
9370.
9370.
57.
57.
32.
32.
42.
42.
माझा पण द्या पाहिजे.
हां, तुमचं बी असू द्या, म्हणजे त्यांना नाही बोलता आलं तर तुम्ही बोलू शकता.
95033 61464.
बरं बरं कारण आता हे जे नंबर आहे यूट्यूब चॅनलला जाणार, इंस्टाग्रामला जाणार, ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. हां, आणि मग तुम्ही तुमचा फोटो बायोडाटा त्यांना द्यायचा. हं? ते तुम्हाला त्यांचा फोटो बायोडाटा देतील, ज्यांना आवडलं ते तुम्हाला कॉल करतील. का माझ्या कार्य तुम्ही हा हेतू ठेवलेला आहे का जे इथं येतील मेळावा, दर रविवारी आम्ही मोफत मेळावा घेतो. इथं आल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ काढतो, यूट्यूबला टाकतो, इंस्टाग्रामला टाकतो, फेसबुकला टाकतो, जेणेकरून तुम्हाला मोफत सुविधा मिळावी आणि तुमचे लग्न जमावे. समजा आता तुमचा नंबर दिला, एखाद्या मुलीच्या पालकांनी तो पसंत पडला, त्यांना 16 एकर जमीनवाला जर बागायतदार भेटतोय तर ते डायरेक्ट तुम्हाला कॉल करतील. आमच्याकडे कशाला येतील? आणि आमचा उद्देश लग्न जमावं, आमच्याकडे नाही आले तरी चालन, म्हणून आम्ही डायरेक्ट पालकांचा नंबर देतो. तुमचं लग्न जमलं, त्यांनी फी नाही भरली, नाही तर काही झालं, पण आशीर्वाद तर भेटेल ना आम्हाला.
आणि सर मग
हा, पैशापेक्षा ना तुमचं प्रेम. आज तुम्ही इतक्या लांबून आले, कुठं रत्नागिरी, कुठं भूम उस्मानाबाद आणि कुठं ते छत्रपती संभाजीनगर, एवढा फेरा करून तुम्ही इथपर्यंत आले. कुठं तरी माझ्यावर विश्वास आहे ना?
विश्वास आहे म्हणून तर आलोच ना मग.
आज जगात फक्त काय आहे, पैसा सगळेच कमवतात, पैशापेक्षा विश्वास संपादन करणं.
तिथं कमी आहे.
आणि मी पैसा नाही कमावला, मी फक्त लोकांचा विश्वास कमावला.
माझं झालं. चालू आहे ना?
हम्म, हम्म, बोला बोला.
फक्त हे माझं व्यवस्थित केलं नंतर आम्ही भरपूर काय ते आम्ही तुम्हाला बाबा ऑफिसला आमच्या ह्याने शक्ती सारणे आम्ही काय जे आमच्या मनात इच्छा असेल ते आम्ही पूर्ण करू म्हणतो.
तुम्हाला
आमची आमची इच्छा, तुमची नाही.
तर तुमची जरी इच्छा असेल तर मी काहीच घेत नाही. लग्न जमल्यानंतर प्रेमाचा चहा जरी म्हणले तर मी चहा सुद्धा घेत नाही.
नाही.
हा, तुम्ही बोलवलं लग्नाला प्रेमाना तर मी आनंदानं कुठं जरी असलं तर येतो, कारण जर प्रेम असलं ना तर मी अवश्य येतो. मग मी भाड्याचा विचार करत नाही, लांबचा विचार करीत नाही. मी काय राहतो, एक प्रेमानं आलं बोलवलं, आता बस तेवढाच मान सन्मान भेटतो ना, याच्यापेक्षा काय पाहिजे?
बरोबर, ते तर आहे.
सोबत काही घेऊन जाणार नाही, काही घेऊन आलो नाही. स्थावर मालमत्ता जी किती कमवून ठेवली मुलाला, मुलं त्याच्या पुढे पिढीला जाईन, त्याच्या पुढच्या पिढीला जाईन, पण आपलं नाव काय राहीन? केलेलं कर्म. आज मी जे काम करतोय, आता एक लग्न जमलं, कोल्हापूरचा भासा, सांगलीचा मुलगा.
जळगावची भासी, औरंगाबादची मुलगी आणि ते आता 28ला लग्न झालं. इतकं लांबचं संबंध मी एकत्रीकरण केलं, कारण यांच्या एवढ्या पाहुणराळामध्ये कुठेतरी माझं एक स्थान निर्माण झालं. हे विश्वासाचं स्थान. आज तुम्ही सुद्धा माझं यूट्यूब चॅनल बघून माझ्याकडे आले.
हो हो हो.
कारण असे डोळे झाकून येतात. काल मी एका लातूरची ताई होत्या पुंडलिक नगरला, त्यांनी मला बोलवलं, म्हणजे माझी मुलगी आहे, तिने तुमचे व्हिडिओ बघितले, तुमच्याकडे नोंदणी करायची, पण तुम्ही घरी या. घरी गेलो, ते माझ्या सख्या भावावर भरोसा नाही, पण तुमच्यावर भरोसा आहे. म्हणजे ही विश्वास का संपादन झाला का आपण तसं काम केलं. आणि मी कुणालाही फसवत नाही, सरळ सांगतो बाबा जमन न जमण्याची कुठलीच गॅरंटी नाही. आम्ही फक्त सूचक आहे, तुमची माहिती दुसऱ्याला दाखवणार, दुसऱ्याची माहिती तुम्हाला देणार. अक्षरशः पाणी प्यायला वेळ नाही, जेवायला वेळ नाही, अशी माझी सध्याची परिस्थिती आहे. झोपेतून उठल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आले. सकाळी आज दाढी करायला टाईम झाला, ऑफिसचा टाईम झाला, दाढीला सुद्धा तरी दिली मला नाही. आपल्याला पालक आपल्यासाठी वाट पाहत आहे. आज एवढं फुल भरलेलं आहे. आता हे सब बघा ना, भरलेलं आहे, ऑफिस असं फुल भरलेलं आहे. हां? आणि हे हे का भरतं? तर हे आपण कुणाचाही चांगलं करतो म्हणून लोक आपल्या विश्वासावर येतात. आता सगळ्याचं 100% जमतं का? हां, जर 100% सगळ्या मुला मुलींचं जर जमलं असतं तर मग उस्मानाबादपासून जी रांका लागली असती नवरदेवची, हां, तर असे ट्रॉफिक जाम झाले असते. इतके नवरदेव आहे, ट्रॉफिक जाम झाले, बंदोबस्त करून सुद्धा देवा 5,000 3,000 भरायचे आणि तू मुलगी घेऊन जायची, असं काही होत नाही. हा प्रयत्न आहे, प्रयत्न ती परमेश्वर आहे. जिकडे धागा दोरा लागला तर काहीच जमतं, काहीच नाही जमतं, काहीच लवकर जमतं, काहीच उशिरा जमतं. तर अशा पद्धतीने आमचं काम आहे. तुम्ही इतक्या लांबून आले, निश्चित तुमच्यासाठी आम्ही चांगलाच प्रयत्न करू, मन लावून करू, कारण आमचं बी तिकडे त्या परिसरात नाव निघालं. एक लग्न जमलं,
म्हणून तुम्हाला एक झाल्याच्या नंतर
एक लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या माध्यमातून 50 येणार का नाही?
येणार ना.
मग आज मी इतक्या लांब आलो ते मग विचार का तिकडे बी आहेत की असे, मी ते कधी हे झालं नाही. हो ना, त्यांचं बघतो कसं वातावरण आणि मी कॉन्ट्रॅक्ट सगळ्यात फिरतो, सगळ्या माझ्या गाड्या घोड्या सर्व आहे, सगळं चांगला मार्केटला.
म्हणजे मार्केटचा अभ्यास आहे ना तुम्हाला? फसवणारा कसा, लुटारू कसा.
हा, म्हणूनच तुम्हाला हे बघितलं, म्हणून मी ह्यांना म्हणलं थांबा म्हणलं, तुम्हाला नात्यातली नाही करायची ना, चला म्हणलं तुम्ही माझ्याबरोबर चला, एक बार आपण जाऊन तर भेटू. तर त्यांना मी बी भेटलेलो नाही म्हणलं. मी फोन झाल्यात म्हणलं माझं 2-4 वेळेस म्हणलं, आणि असेल नंबरला येत असेल माझा फोन, त्याचं हे काढलं तर येईल बी. तर म्हणलं पहिले तिथे जाऊया, त्यांना भेटूया, आपलं हे सगळं देऊया म्हणलं, नंतर
करू. हा व्हिडिओ आपण सगळ्या ग्रुपला टाकू, व्यवस्थित तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, मन लावून प्रयत्न करू. योगाचा भाग आहे आणि निश्चित व्यवस्थित स्थळ आपण देऊ. हं? अधिक माहितीसाठी माझाही नंबर देतो 9403414087. ज्यांना ही माहिती योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतील. आमचा संपर्क कार्यालय आहे छत्रपती संभाजीनगरला. हं?